नमस्कार मित्र, कधी कधी वाटते video बनवणं सोडून द्या, पण आता बरेच दिवस झाले video बनवले नाही, तर आज video बनवू लागलो. पण जोपर्यंत video बनवजा, रेग्युलर डेली video बनवजा, तोपर्यंत सबस्क्रायबर वाढत नव्हते ना काहीच नाही. पण जेव्हापासून video बनवणं सोडलं तेव्हापासून सबस्क्रायबर वाढणं चालू झाले. म्हणून असं वाटतं की video बनवावं का नाही बनवावं, हेच निरा डोक्यातले प्रश्न असल्यामुळे एवढ्या दिवसचा काही video बनवू शकलो नाही. पण आता वाटते की बा सबस्क्रायबर वाढणं चालू आहे, जुने जे video आहेत त्याले पण व्ह्यू येणं चालू आहे, म्हणून वाटते की video बनवायला डबल सुरुवात करून द्या. तर काही दिवसाच्या नंतर या चुटकूची 29 फेब्रुवारीला बड्डे येणार आहे, तर त्याचा पण स्पेशल vlog राहील, कारण बड्डे 29 फेब्रुवारीची एक युनिक तारीख राहते, त्याच्यामुळे ते बनवणं म्हणजे तिचा बड्डे करणं लय महत्त्वाचं राहते. मला दर 3 वर्षातून का 4 वर्षातून एक वेळा ती तारीख येत असते. पण सध्या हिची तब्येत नाही आहे बराबर, तर म्हणून ते थोडीशी आजारी पडली, त्याच्यामुळे जरासं तिले गमू लागलं नाही. पण आम्ही आता ठरवलं की 29 फेब्रुवारी तर हिचा बड्डे चांगल्याच प्रकारे म्हणजे बनवायचा आहे. जसं आपण साधारणपणे बनवतो तसा लई बी हे नाही आहे, आपल्या हिशोबानं आपल्या परिस्थितीनुसार बड्डे बनवायचा आम्ही ठरवलेला आहे. तर हिची तब्येत हिंगती ही अंग टाकून आहे, तर 29 फेब्रुवारीपर्यंत चांगली होऊन जाईल ती. तर असे आम्ही रोज video टाकायचे प्रयत्न करायले पाहिलं, पण त्या टायमात सबस्क्रायबर वाढले नाही तर व्ह्यू पण वाढले नाही तर. पण आता जेव्हा video टाकणं बंद केले तेव्हापासून व्ह्यू बी चालू झाले आणि ॲटोमॅटिक सबस्क्रायबर पण वाढणं चालू झाले. तर म्हणून प्रश्न पडला की बा आता बनवणं चालूच ठेवा का कसं करा. तर अशा प्रकारे रोज रोजचा video आम्ही टाकणारच आहोत आता याच्यामध्ये यूट्यूबवर. तर आता सध्या वाजले आहेत, सध्या 11 वाजू लागले दुपारचे. तर इथं जेवणाची वगैरे तयारी वगैरे सगळी चालू आहे. तर आज नाश्त्यासाठी इडली वगैरे बनवलं वाटते. तर मित्रांनो नाश्ता करायला बसलो. नाश्त्याने इडली, आचार आणि कशा चटणी हवी, शेंगदाण्याची चटणी, पापड. तर अशा प्रकारे आजचे video आम्ही सुरुवात केलेली आहे. तर रोजचे video आता टाकायचे प्रयत्न करणार आहोत एका हिशोबानं. तर आयुष्य म्हणजे टोबो जे आहे ते शाळेतनी चालला गेलेला आहे. तर शाळेतून आल्यानंतर त्याची लय मस्ती चालू राहते घरी. तू नाही गेला का रे आज शाळेतनी?
नाही.
ते अजून
टेस्टचं नाही माहित ना, टेस्टचं म्हणून नाही गेलं.
असं आहे का?
हां.
तर video आहे तर आता डेली बनवून टाकायचा प्रयत्न करणार आहोत एका प्रकारे. तर डेली बनवण्याची एक गोष्ट अशी होती की आपण रोज रोज video टाकले तर हे चला यूट्यूब बी बोर होते का काय, त्याला व्ह्यू बी येत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही. तर म्हणून मी बंद केल्यामुळे लगेच व्ह्यू पण आले आणि सबस्क्रायबर रेग्युलर वाढायला लागले. तर अशा प्रकारे यूट्यूबचं बी अल्गोरिदम कसं काम करते काय करते हे चांगल्या चांगल्याच्या पण लक्षात येत नाही, पण आपले प्रयत्न आपण करणं चालूच ठेवा. आणि मी पण आता video बनवणं चालू ठेवील असा प्रयत्न करत राहतो. तर पाहू आता ताई, उठली का? <laughs> ते इले झालेली आहे गालफुगी, जे गालात जे असते ते फुगणारं ते झालेले आहे. इले दवाखान्यात वगैरे आणलं काल जाऊन, दवाखान्यातून गोळ्या वगैरे दिल्या तर ते असं चांगल्या प्रकारे ठणकत होतं, पण आता ते गोळ्या वगैरे घेतल्याच्यानं थोडीशी ठणक वगैरे सगळं कमी झालेलं आहे. तर video न बनवायचं कारण असं होतं की मला वाटते रेग्युलर video टाकल्याने यूट्यूबचा अल्गोरिदम जे आहे त्या माणसाला बोर होऊन जाते वाटते आणि ते video समोर ट्रान्सफर करत नाही आणि जास्त त्याचं काय म्हणतात त्याला ते म्हणजे video जास्ती लोकांपर्यंत पोचवत नाही. म्हणून रेग्युलर बी video टाकणं मला तर योग्य वाटत नाही की एक दिवस आड करून का दोन दिवस आड करून रेग्युलर टाकत टाकत चालल्यानंतर काही दिवसाची ब्रेक असणं बी जरुरी असते या अल्गोरिदमले. तर मित्र, अशा प्रकारे बरेचसे यूट्यूबर येतात, स्ट्रगल करतात, जेव्हा video चालले नाही तर सोडून देतात आणि नंतर मग ते पस्तावतात. पण कोणी कोणी प्रयत्न करतच राहते, त्याचे video चालून जातात, तर ते यूट्यूबवर आपली जागा कायम बनवू शकतात. तर अशा पद्धतीनेच यूट्यूबचं जे स्ट्रगल आहे ते चांगलंच भारी आहे. रेग्युलर video येतील चॅनलवर. व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब करत चाल जा.